मोर पाया पडली, पांडुरंग म्हणलं माझ्या बाळाला महाराष्ट्राची गदा मिळू दे, मी तुला भेटवायला घेऊन येईन म्हणलं.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बेंबवे या गावामध्ये आहे आणि याच गावाचा सुपुत्र महाराष्ट्र केसरी दादा उर्फ वेताळ शेळके झालेले आहेत. त्यांच्या घरी आलेलो आहोत. अत्यंत संघर्ष करून आई वडिलांनी त्यांना शिकवलेलं आहे. आपण बघू शकता, प्रतिकूल परिस्थितीतून ते महाराष्ट्राचे नवे सहासष्टवे महाराष्ट्र केसरी झालेत. रात्री खरं तर यांच्या गावामध्ये दिवाळी तसेच दसरा जसा असतो त्या पद्धतीने फटाक्याची उधळण करत जल्लोष साजरा केला आणि त्यांच्या आईने जी कुस्ती आहे ती अगदी गरीब परिस्थिती असल्यामुळे अ, दुसऱ्याच्या घरी जाऊन टीव्हीवर पाहिली. आईंना काय वाटतंय, आपला मुलगा ज्यावेळेस अनेक वर्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण झालेलं आहे, अ, काय सांगा रात्री?
रात्री लय आनंद झाला. आम्ही गरीब माणसं होतो, आपल्या लोकांच्यात लोकांच्या ल- कामाला जात होतो. आमची गरिबी जास्त होती, पण आम्हाला एक असं वाटायचं की आपण आपलं काम करावं, आपल्या मुलाला शिकवावं, काहीतरी आपलं व्हावं, जगाच्या वेळ काहीतरी व्हावं असं आईच्या आत्म्याला वाटत होतं. तसं आईचा आत्मा बाहेर पडला, त्याच्यामुळे मला लय आनंद वाटला. त्याच्यामुळे मला आता लय आनंद वाटतो.
अ, रात्री ज्यावेळेस दादांची आम्ही मुलाखत घेतली त्यावेळेस ते बोलताना म्हणाले की माझी आई आहे ती दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून अ, मला पैसे पाठवायची, मला तूप पाठवायचे. कसे आम्ही आम्हाला जमीन आहे ती पण थोडी होती आणि ती पण बागायत तशी नव्हती.
नाही, आमची बागायतच नाही जमीन. आम्हाला हा एकरभर, पण त्याला पाणी नाही, काय नाही, अशी कोरडवाहू जमीन आहे. त्या वर्षात मजुरी आम्ही रोज लोकांच्या शेतातच कामाला जायचो, खुरपायला जायचो.
तुम्ही कसं मजुरी करायचा का?
ऊसाचा सीझन असला म्हणजे मोळ्या बांधायला जायचो. रुपायला मोळी एक होती तेव्हा दोनशे तीनशे मोळी बांधायचो. दोन गुरं संघ सोबत सांभाळायची. त्यांचं वडील रोज असं बाहेर व्यापाराला जायचं, सकाळी गेलं म्हणजे सांच्याला यायचं. दोघं दोघं पैसे मिळवायचं आणि पोरांची आम्ही आपल्या दोघांची पोरांची भरती करायचो. आणि आपलं आमच्या घरात कसं असेल तसं खायचो, कसं असेल तसं वागायचो. पण आमच्या आम्हाला काय वाटायचं की आपल्या पु- मुलांना पैसे मिळवावं, मुलांना आपल्या कष्टाचे पैसे घालवावं, आपल्या मुलांचं काहीतरी होईल, आपल्या जीवाचं काही बसून सोनं होणार नाही असं वाटायचं.
अ, रात्री तुम्ही ज्यावेळेस टीव्ही बघत होता त्यावेळेस खरं वाटलेलं काय? टीव्ही बघताना कसं वाटायचं की आपल्या मुलाचा कुस्ती टीव्हीवर बघतोय आणि ती गदा, ती प्रेक्षक गर्दी बघितली असेल, कसं वाटलं रात्री? झोप लागली का महत्वाचं?
रातभर झोप लागली नाही. तीन वाजले यायला त्यांच्या वडिलाला, तर पण कसली रातभर झोपच लागली नाही.
हा.
झोप पण पळून गेली आणि भूक पण पळून गेली असं वाटायला
म्हणजे आनंद इतका झाला की भूकच लागली नाही.
भूक लागली नाही आणि ताण लागली नाही आणि झोप लागली नाही. असं वाटायचं की आता काय ह्या आत्म्याने करावं काय नाही असं वाटायचं.
हम्म. तुमच्या डोळ्यात अश्रू आले. तुम्ही एक माळकरी आहे, पंढरपूरच्या विठ्ठलाला जाता, शिंगणापूरच्या महादेवालाही मानता. काय विठ्ठल रुक्माई आपले मायबाप जसं समजतं एक वारकरी संप्रदायात तुमचा बाप तुम्ही विठ्ठलाला मानता, कसं बापाने एक विठ्ठलाने बापाचं म्हणजे तुमचं स्वप्न पूर्ण केलं का?
केलं की स्वप्न पूर्ण केलं.
कधी गेलता दर्शन घ्यायला विठ्ठलाचं वगैरे?
मागल्या दहा पंधरा दिवसाखालीच पंढरपूरला गेलती मी आणि दंडवत घेतला, कुंडलिकापासून दंडवत कडपतवर घेतला घाटा नदीपासून, आणि मंदिराला उजवं घेतला आणि तांबडं फुटायला तर दंडवत संपवला आणि बारीला उभा राहिली.
नदीपासून.
पांडुरंगाचं पायाचं दर्शन घेतलं, सव्वा पाचशेची आंघोळ घातली आणि अशी बाहेर पडली अशी. आणि असं माझ्या दादासारखं एक मुलगा गदा घेऊन आलता चांदीचं, त्यांच्यासोबत मोठी मोठी पाच सहा पोरं होती, दोन चार बाया होत्या. माझ्या डोक्यात आलं की म्हणलं ह्याला नवीन कुठं तर गदा मिळेल मुलाला, त्याच्यामुळे पांडुरंगाला दावायला घेऊन आले. म्हणून मी म्हणलं दादा तू कुठला आहे रे? मग त्यांनी नाव सांगितलं पण माझ्या काही लक्षात राहिलं नाही. माझ्या पाया पडलं, म्हणलं आई मी ओळखतच नसतो तुला, मी तुमच्या घरी आलतो. आणि तसंच पांडुरंगाला गदा घेऊन गेलो भेटवायला. मी तशीच तिथं पांडुरंगाच्या अजून मोहर सपन झाली. म्हणलं पांडुरंगा माझ्या बाळाला महाराष्ट्र गदा मिळू दे, मी अजून तुम्हाला गदा घेऊन घेऊन येते म्हणलं पांडुरंगाला दावायला.
कधी जाणार आहे आता अं, विठ्ठलाच्या गदा दादाला आणि वडील तुम्ही एकंदरीत सगळेच
जाणार की आता दादा आल्यावर. सगळीच जाणार आता. दादांना कधी सवड मिळते काय माहित. आता दादा आले की आम्ही पंढरपूरला जाणार गदा घेऊन.
पहिलं दर्शन विठ्ठलाचं
हा, पहिलं दर्शन आता महादेवाचं गावात,
अं, म्हणजे कावडीचं कुठल्या शिखर शिंगणापूर हा गावात
कावडीचं इथं गावातलं. आमच्या गावात सात महादेव आहेत, सात महादेव आहेत.
बर. हम्म. अं,
आधी महादेवाचं दर्शन होईल, मग पंढरपूरला जाऊन महा पांडुरंगाला गदा भेटून.
या यशामाग पुण्यातले अं, आर- काका पवार वस्ताद आहेत, त्यांचं सुद्धा खूप मोठं कष्ट आहे तिथल्या पुण्यातल्या टीमचं. काय सांगता, अगदी एक बाळासारखं त्यांना सांभाळलं.
त्यांनी तरी लय त्यांनी तर लयच कष्ट घेतलं. त्यांनी गेल्या त्यांनी तर गेल्यासारखं त्यांच्या बाळासारखं माझ्या मुलाला सांभाळलं. त्यांचा तर उपकार कधी फिटेल असं मला वाटतं की सात जन्मात सुद्धा उपकार पडत नाही वाटायचं.
थोडे तालमीतल्या लोक. हम्म.
लय बाप्पाने आणि तात्याने आणि कोचने इतकं माझ्या बाळाला सांभाळ की मापाच्या बाहेर सांभाळ, आम्ही नाही इतकं केलं एवढं त्यांनी केलं.
हम्म. अं, मला काय सांगताल, ज्यावेळेस तुम्ही मजुरी करायला जायचा दुसऱ्याच्या शेतात त्यावेळेस अं, पगार म्हणजे पैसे पण थोडे मिळायचे, तुम्ही त्यातनं पैसे
पगार तवा किती आम्हाला पन्नास रुपये हजेरी होती, मोळ्या बांधायला शंभर रुपये हजेरी होती, रुपयाला एक मोळी बांधायचो आम्ही.
मग त्यातले पैसे तुम्ही खर्चायला द्यायचे.
खर्चायचो किती आठवड्याला शंभर रुपये खर्चायचो, मोजून शंभरच. रेशनचं गहू तांदूळ आम्हाला खायला यायचं, शं- शंभर रुपयाचं कुठं तेल कुठं शेंगदाणं कसं असेल तसं खायचो आम्ही आपलं दोघं जण. पैसे सासूचं आणि पोरांचं भागवायचं, दोघांचं साहेबाचं आणि त्यांचं, दोघं जण एका एका पोराचा खर्च भागवायचा आम्ही आपलं.
हम्म. अ, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. अ, ह्या होत्या अ, दादा शेळके यांच्या आई त्या मातोश्री, त्या अतिशय भावूक झालेत. त्यांचे वडील आपल्या सोबत आहेत, चुलते आहेत त्यांच्यासोबत पण आणि गावकरी सुद्धा आहेत त्यांच्यासोबत. आता आपण संवाद साधणार आहेत. आपल्यासोबत अ, दादाचे चुलते आहेत. अ, काय सांगचाल काका, अ, तुमच्या दादाचं आणि तुमच्या पाच भाऊ आहेत, तुमच्या आ- वडिलांचं स्वप्न आज खरं पूर्ण झालं, वडील पाहिजे होते का?
आमचा दादा शेळके एवढा असताना तीन वेळा इथं पडला बेंबळ्यात, यात्रे हा यात्रेनिमित्त.
कुठं? बेंबळ्यात गावातल्या.
त्यावेळेस ती घरी आला.
हम्म.
घरी आल्यावर आजीच्या मांडीवर झोपला.
तुमच्या आईचे.
हा, रडत बसला. मी तितक्यात आलो घरी.
आल्यावर मग अं, म्हणलं का रडतंय आईला म्हणलं, तर आई म्हणली तीनदा पडलाय म्हणून सांगतोय.
हम्म.
मग आईनं काय केलं, आशीर्वाद दिलाय मोठा पैलवान होशील. तितक्यात वडील बी आमचा आला.
बर.
म्या वडिलाला काय म्हणलं, ह्या मुलाला म्हणलं आपण तालमीत पाठवायचं, कारण म्हणलं जी रडतो ती यशस्वी होत असतो म्हणलं.
हम्म.
तर अं, वडील म्हणलं आपली परिस्थिती नाजूक आहे, म्हणलं लावायचं कसं, म्हणलं काय बी करू पण हे लावायचं. म्हणलं मी सालन राहील म्हणलं कुठे बी, मग याला आपण पर्याय काढू म्हणलं.
हम्म. हम्म.
मग ह्यांना कोणाला विचारलं नाही, ह्याच्या डोक्यात थोडं बोलला आणि घातलं. ह्याला मग अशा असं होतंय काय करायचं, हे काय बोलला शब्द आमच्या मोलला नाही, तुमच्या मनात म्हणलं तर टाकतो तर टाकतो शाळेत. मग तिसरी दुसरीलाच आम्ही शिवनेरी अकलूजला टाकतो, नामदेव वाघमोडे.
तालमीत. हम्म.
मग तिथनं परत अं, काका पवारांनी हे सगळ्यांनी व्यवस्थित त्याचा बाहेर दोन वर्षांनी खेळ बघितला. तिथनं काका पवारांना लक्षात आलं की ही पोरगा चांगला पैलवान होईल. मग हे आम्हाला कोणाला नाही विचारता वस्तांनी तिकडे न्याला.
पुण्याला.
हा, मग त्यांची पीठी सुद्धा पैलवान आहे आमची अजून तिथं आहे, आम्ही आणलीच नाही.
हम्म.
मग तितक्यात थोड्या वेळात असा चमकाय लागल्यावर वडिलांनी थोडं कष्ट त्याचं बघितलं, वडिलाला थोडं समाधान वाटलं.
हम्म.
वडिला देखत त्याची मिरवणूक आम्ही काढली.
हम्म. आज वडील असते तर कसं वाटलं असतं?
भयान आनंद झाला असता आम्हाला.
हम्म.
हम्म.
अं, रात्री कसं वाटलं? पूर्ण महाराष्ट्र बघत होता, गावात फटाकडं अगदी दिवाळीसारखं.
मी स्वतः तिथं कुस्तीपशीच होतो.
हा.
मग दोघं तिघ जण म्हणले तू खाली बघ, तुला काय ते कमी जास्त होईल.
हा.
म्हणलं मला काय होत नाही, तुम्ही काय घाबरू ना, हा काय घाबरू ना म्हणले.
म्हणजे चक्कर वगैरे यायला. हा.
नाही म्हणले जरा तुझं अंग थरथर कापतंय म्हणलं.
टेन्शन.
नाही म्हणलं कापत.
हा.
मग मी त्या कुस्तीकडे नाही बघितलं, त्या ह्याच्याकडे बघितलं, स्क्रीनवरच आपलं बघत बसतो.
स्क्रीनवर जिथं लाईव्ह कुस्ती.
हा, मग तिथनं बघितलं की मला समाधान एकदम वाटले.
हा. चांगल्या फरकाने जे.
जगतापला पाळलं की तिथं विजय होईल दादा असं वाटत होतं.
बरोबर.
काहीतरी माणसाला थोडी अडचणी काय कोणी कशी उठवते ते, पण आत्मविश्वास आला मग आम्हाला. तिथनं परत फायनलच झाली.
फायनल. ओके. अं, आपले अं, वडील आहेत दादांचे. मामा काय सांगचाल? अं, तुम्ही दादा शेळकेंचे वडील आहात. अं, रात्री तुम्ही अगदी भावूक झालता. मी पहिल्यांदा तुमच्याकडे आलो त्यावेळेस तुमच्या डोळ्यात पाणी आलं ज्यावेळेस बॅरिगेट मधनं आत चालल त्यावेळेस.
आलं पाहिजे. हम्म. आलं तर म्हणजे ते अश्रूच म्हणजे आनंदच अं, दम निघाला ना.
आनंद हम्म.
मग त्याच्यामुळं म्हणलं जे आपलं स्वप्न होतं देवाला आम्ही साकडा करायचो.
हम्म.
कार्तिक महिन्यात अं, ब- पंढरपूरला पायवारी महिन्यालाच करतो मी.
पंढरपूर. हम्म.
आणि इथं मा- कार्तिक वारीत पाट काकडा असतो आमच्यात, ते आम्ही दोघं बी काकड्याला पाट जातोच एक महिना.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे देवाला आम्ही साकळाच करायचो, आपला महाराष्ट्र केसरी व्हावा. पण अशा अडचणी यायच्या एखाद्या वेळेला.
मध्येच कधी ऑपरेशन पण झालं मधल्या काळात.
हा, ऑपरेशन झालं नसतं तो ऑलिम्पिकला आज यशस्वी झाला असता.
चिखल. बरोबर.
अशा अडचणीत गेल्या.
आता तो महाराष्ट्र केसरी झाले, तुमचे वडील म्हणून काय अपेक्षा आहे की सरकारने त्यांना नोकरी द्यावी किंवा भविष्याचा काळ कसा?
आता सरकारनं द्यावीच की, माझी घरी काहीच नाही ना आमच्या.
हम्म.
सरकारनं त्याचा विचारच करावा की.
अं, कुठल्या गव्हर्नमेंट नोकरीचा?
गव्हर्नमेंटच पाहिजे आम्हाला.
हम्म, कारण एकतर प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही सगळं शिक्षण.
हा, नाही ना, काहीच नाही ना आमच्याकडे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे सरकारनं थोडा विचार करावा.
अं, काय वाटतं, तुम्ही आतापर्यंत संघर्ष केला, तर त्याच्या आई मजुरीला जात होता.
आता हे बघा, आता काय सगळंच वाटतंय ना आम्हाला, पण थोडं त्याला त्याची त्याला पोटापुरतं सरकारनं दिलं म्हणजे आम्हाला ते हा पूर्ण काळजी त्याची पूर्ण मिटली म्हणायचं.
हम्म, हम्म. पूर्ण काळजी नाही. ओके. तुमच्या घरात मी आता आलतो, गदा भरपूर आहेत, अगदी ग- म्हणजे सगळं घर गदाने भरले, अजून गदा मिळणार.
हम्म.
कालची जी गदा होती ती खूप महत्वाची समज ती गदा.
ती आपले मानाची गदा नव्हती ना, त्याच्यामुळेच आम्ही म्हणायचो ही किती जरी गदा मिळाल्या तरी मानाच्या नाही त्या.
हा, तर महाराष्ट्र बरोबर.
जी आपल्याला मानाची महाराष्ट्र केसरीची गदा मिळायची होती ती आपल्याला कधी मिळेल असं वाटायचं ना आम्हाला.
ओके. अं, आता दादा आल्यानंतर कधी तुम्ही पंढरपूरला रात्री म्हणला जसं कधी जाणार, काय विठ्ठलाकडे जाणार?
दादा आलं की ते आता कसं आता देवाला जाताना आम्हाला आनंदच वाटणार की देवाने जे आपल्याला जे आम्ही बोललेलो जे यशस्वी केलं आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला आनंदच वाटणार असं आहे.
हा, ही गदा घेऊन जाताना कसं वाटतंय? पण हम्म. स्वप्न आहे. हम्म. अं, दादा शेळकेंचे शिक्षक आहेत. अं, काय सांगचाल, अं, दादा तुमचा महाराष्ट्र केसरी झाला आणि ते तुमचा विद्यार्थी एक शिक्षक म्हणून कसं वाटतंय?
मी या प्रशालेमध्ये आपल्या विमलेश्वर विद्यालयामध्ये अकरा वर्ष मुख्याध्यापक होतो आणि मी इथं मुख्याध्यापकपदी रुजू झाल्या झाल्या दादा शेळके आता पाचवीत आला आणि कुस्तीमध्ये अतिशय स्किल दाखवलं त्यानं आणि त्याचे खेळाचे शिक्षक होते ते मग त्याला तालुका लेवल, जिल्हा पातळी, महाराष्ट्र पातळीपर्यंत घेऊन गेले, बक्षीस तिथं त्याला मिळालं. मग आम्हाला आन- आनंद वाटला. त्याचा शाळेमध्ये आम्ही सत्कार केला आणि मी दादाला मी म्हणलं, मी मुख्याध्यापक म्हणून तुला सांगतो की तू महाराष्ट्र केसरी व्हावं आणि ते स्वप्न आज साकार झाले, आपल्या समोर दिसते. आणि मग आमचा शब्द खरा झाला आहे, त्या गोष्टीचा आम्हाला मन मनस्वी आनंद आहे, मनपूर्वक आनंद आहे. गावाचं नाव, शाळेचं नाव त्यानं उज्ज्वल केलं आणि त्या कर्तबगार असा असा मुलगा आमच्या गावाला प्राप्त झाला. त्याबद्दल एक त्या प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून मला अभिमान आहे.
अ, तुम्ही एक वारकरी संप्रदाय ऐकलाय, आपण विठ्ठलाला खूप महत्व देतो.
आहे. मी माळकरीच आहे, माळकरीच आहे.
अ, कसं वाटतं?
तर विठ्ठलाचा आशीर्वाद आमच्या गावावर आहेच, नेहमीसाठीच आहे. आणि शंभू महादेवाचाही आशीर्वाद आमच्या गावावर आहे, कारण ते आमचं ग्रामदैवत आहे शंभू महादेव.
आज काल गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात वाक्य सगळीकडे गेलं, देशभर.
देश देशभर गेलं, भारत देशभर गेलं. तर शंभू महादेव आमचे ग्रामदैवत आहे आणि त्याची यात्रा काल सुरू होते पाडव्या दिवशी, आणि त्या दिवशी हा महाराष्ट्र केसरी झाला. ह्या गोष्टीचा योगायोग असा सुंदर मिलाप झाला की त्यामुळे आमचं सगळं गावचे गाव हा प्रफुल्लित झालेलं आहे. आता आनंदी आनंद गावात पसरलेला आहे. आणि रात्री ते गावानं दिवाळी साजरी केली.
हम्म.
होय, फटाकड्याच्या हा तोफा आणि फटाकड्यांनी दिवाळी जर साजरी झाली.
फटाकडे जल्लोष.
सगळं गाव मतभेद कुठे कुणाचे ठेवले नाहीत, का एका जुटीनं येऊन शे पाचशे माणसं जमून फटाकड्यांचा आतिषबाजी केली चांगली आणि आनंद केला, आनंद साजरा केला.
अ, तुमच्या काय भावना आहेत?
आता दादाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर दादा अगदी लहान होता त्यावेळेपासून त्याचं वडील मी आम्ही एकत्रित असो असं दररोजची आमची बैठक, नातेवाईक तर आहेच पण दररोज बैठक व्हायची. तो आमच्यापाशी यायचा. मग असा लहानाचा मोठा होत होत गेल्यावर कुठे बाहेर टाकला त्याला, अकलूजला टाकला, पुण्याला गेला, तिकडून आला, माझी गाठ पडली तर अगदी नित्यनियमानं दर्शन घेणार, असा त्याचा शांत स्वभाव होता.
हम्म.
त्यामुळं मला आता असं वाटतंय दादानं महाराष्ट्र केसरी तर जिंकली जिंकली, पण त्यानं याच्याही पुढे जाऊन हिंद केसरीचा गदा मिळवावा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हम्म. दादाचं कुटुंब तसं गरिबीच आहे, तुम्ही सरकारकडे काय मागणी करताल की नोकरी असेल किंवा भविष्यातल्या सरकारने काय त्यांना हे करावं असं मदत करावं?
गरीब. आता दादाच्या विषयी सरकारनं अं, चांगल्या पट्टीत नोकरी द्यावी.
हम्म.
आता हे तर खेळाचा आहेच, पण त्या पुढे जाऊन दादाला चांगली नोकरी सरकारने द्यावी हीच आमची आशा आहे.
बरोबर.
ह्याच्यापेक्षा दुसरं काय आमची.
अ, दादाचे चुलते देखील आहेत, त्यांचं सुद्धा योगदान आहे, त्यांच्याशी आपण थोडी बातचीत करूया. अ, काय सांगचाल मामा, अ, दादाबद्दल कसा आनंद झाला?
काय ना, दादा दादा महाराष्ट्र केसरी झाल्यामुळं आम्ही आनंद आहे.
थांबा, कोण राहिले का बोल. हा मित्रांनो, हे होते दादा शेळके यांचे अ, कुटुंब, आई, अ, कुटुंबातील सदस्य, आई, वडील, चुलते आणि दादाला शिकवणारे अ, शिक्षक देखील होते. त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधला आणि खरं तर या अ, दादा शेळकेंचं जे यश आहे ते महाराष्ट्राचे नवे महाराष्ट्र केसरी ठरले. याच्या मागचं अ, जे खरं कारण आहे, याच्या मागचा खरा संघर्ष आहे तो आज आपण जाणून घेतलेला आहोत. मित्रांनो, Mahasanvad Marathi चॅनल काही चॅनल आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, हीच आपल्याला विनंती.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.